रत्नागिरीमध्ये फिरायला जात असाल आणि राहायचं कुठं हा प्रश्न तुम्हाला असेल आणि सर्व सुखसोयीयुक्त निसर्गरम्य ठिकाणं जर आपण शोधत असाल तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे. ही ठिकाणेच अशी आहेत जी सुंदर तर आहेतच, नारळाच्या व आंब्याच्या बागात वसलेली असून इथे अगदी मन रमून जाते. मी श्रीकांत भुजबळ म्हणजेच AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. AaplaShri या चॅनलवरती आपण आधीच रत्नागिरी सफरीचा तीन दिवसाचा व्हिडिओ, आरेवारे व गणपतीपुळे समुद्रकिनारे व त्याबद्दलची माहिती, गणेशगुळे समुद्रकिनारा, मंदिरे, निसर्ग आणि कशेळी देवघळी यासारखी अप्रतिम ठिकाणे कव्हर केलेली आहेत, ती नक्की पहा. तर मित्रांनो, आपलं पहिलं रिसॉर्ट आहे O'nest Ocean pearl Ganeshgule, जे गणपतीपुळेपासून सव्वा तासाच्या अंतरावरती आहे.
तर गणपतीपुळेच्या आसपास आपल्याला स्टेचा प्रॉब्लेम असतो की कुठं राहायचं, काय करायचं. तर हा एक उत्तम पर्याय मी तुम्हाला देतो, तो म्हणजे गणेशगुळे गावामध्ये ओशन पर्ल नावाचं एक रिसॉर्ट आहे, जे की बीच रिसॉर्ट आहे. माझ्या मागे त्याची बिल्डिंग दिसते, त्याच जांभा खडकामध्ये बांधलेली ही इमारत आणि ही आहे एंट्री पॉईंट. इथून एंट्री आहे, मागे त्यांचं पार्किंग आहे. माझ्या मागे बघाल तर आता ह्या साईडला पूर्ण दिसत आहेत ते म्हणजे आंब्याच्या बागा आणि ह्या आंब्याच्या बागा पूर्ण असं घनदाट जंगल झालं त्यांचं, एवढं आंबे आहेत त्याला. आणि हे कोकणातल्या छानशा रस्त्यातून आपण येतो आणि एंट्री करतो ह्या रिसेप्शनला. इथे आहे त्यांचा रिसेप्शन एरिया. खूप छान बिल्डिंग दिसते. आणि एंटर केल्यानंतरच या छानशा एरियामध्ये आपल्याला दिसेल हे म्हणजे चेस बोर्ड. चेस बोर्ड नंतर पुढं आला की इथे आहे रिसेप्शनचा एरिया आणि रिसेप्शनच्या एरियामध्ये छान सिटिंग अरेंजमेंट आहे. इथे welcome केलं जातं आणि याच्यानंतर इथे आहेत कॅरम आणि बाकीचे गेम्स सुद्धा आपण खेळू शकतो. इथे बघताय, इथे आहे जिना आणि या साईडला आहेत रूम्स. तर या साईडला वरती आणि खाली अशा रूम्स आहेत. तर ह्या आहेत रूम्स आणि याच्या वरती सुद्धा रूम्स आहेत. आपण एंटर करतो आता रूममध्ये. रूममध्ये एंट्री केल्यानंतर हा दिसतो आपल्याला टीव्ही. टीव्ही आहे. या साईडला चेअर ठेवलेली आहे. इथे बघा छान असं लाकडी कपाट आहे आणि इथे वरती त्यांनी असे ग्लास कप असे ठेवलेले आहेत, फोन ठेवलाय. हे आहे बेड आणि बाथरूम बघूया कसं.
ओके, डिसेंट आहे. आपल्याला जे नक्षत्रचं होतं ते खूप मोठं होतं बाथरूम, पण हे क्लीन दिसतं. व्ह्यू बघूया कसा आहे खिडकीतून. हा आहे तो खिडकीतून व्ह्यू. आणि अजून एक खिडकी आहे आणि ह्या खिडकीला हा व्ह्यू आहे. टीव्ही दिलेला आहे. लाकडी जास्त वापर केलेला आहे लाकडाचा आणि छान वाटतंय रूम, डिसेंट आहे. आणि इथून पुढे जाताना काळजी घ्या, कारण इथून पुढं आपल्याला इथलं सरप्राईज मिळणार आहे, ते म्हणजे यांचा मागची बाग. आणि ही जी बाग आहे ही त्यांची एक कोर म्हणतो ना, एका प्रत्येक हॉटेलला काहीतरी कोर असतं. बाग म्हणजे तुम्ही इथं रमून जाणार आहे. आम्ही तर आता दोन तीन दिवस इथंच आहोत, तर इथे एन्जॉय करणार आहे. आता हे बागेचे ही काय पुढचे दृश्य तुम्ही बघा आता.
या नारळ सुपारीच्या बागेत फिरताना पाय व शरीर तर थकणारच नाही व मन असे रमून जाईल की सगळाच विसर पडेल. हिरव्यागार गवताने पसरलेली चादर, झोके, बास्केटबॉलच्या नेट्स, झोपायला बांधलेले नेट्स, पक्ष्यांचा आवाज, फुलांच्या रंगांची उधळण आणि कोकणी पद्धतीची बागेची मशागत सगळं काही सुखावून टाकतं. याच परिसरात श्री गुरुदेव दत्ताचं एक सुंदर असं मंदिर देखील आहे.
छानशा बागेमध्ये मी उभा आहे आणि इथे मागे आहे पार्किंग आणि माझ्या ह्या साईडला पार्किंग आहे, सफिशियंट पार्किंग आहे. जेवढे रूम्स अवेलेबल आहेत त्या सगळ्यांना फोर व्हीलरचं पार्किंग त्यांचं अवेलेबल आहे. या साईडला जर बघाल तर या साईडला आहे स्विमिंग पूल. मी आता स्विमिंग करून आलो, खूप छान असं स्विमिंग पूल आहे, स्वच्छ पाणी होतं. आणि या साईडला आहे त्यांचं रेस्टॉरंट. तर रेस्टॉरंट आणि राहण्याची सोय ह्याच्यामध्ये एकदम कमी अंतर आहे, त्यामुळे तुम्ही रात्रीसुद्धा आरामात इथे येऊ शकता. आणि या साईडला जर तुम्ही बघितलं बैलगाडीची चाकं आणि जे दिसतंय म्हणजे इथे बघा, इथे त्यांनी आता बोन फायरसाठी ठेवलेलं आहे. छान असे मागे आता बाग दिसते, बघूया आपण. छान असं मस्त बसलोय गार्डनमध्ये आणि निवांत वाटतंय, शांत वाटतंय एकदम. समुद्राच्या मस्त लाटांचा आवाज येतोय मला. इथे समोर नारळ पडलेत, म्हणजे वरून नारळ पडतात, नंतर सुपारीच्या बागा सुद्धा आहेत, सुपारीची सुद्धा झाड आहेत. अं, इथं त्यांचं आहे म्हणजे की अॅनिव्हर्सरी, बर्थडे वगैरे असं सेलिब्रेट करू शकतो, असा त्यांचा एरिया आहे. लहान मुलांना खेळायला तर खूप जागा आहे आणि म्हणजे मोठी माणसं किंवा लहान मुलं तुमच्यासोबत असतील अजिबात काळजी करू नका. खूप म्हणजे ते एकदम आरामात इथे रमून जातील आणि तुम्ही सुद्धा त्यांच्याकडे आरामात लक्ष ठेवू शकता, कारण की एवढी पण दाट झाडी नाही आहे. म्हणजे तुम्ही प्रॉपर्टीच्या त्या साईडला असाल तर इथपर्यंत लक्ष ठेवू शकता. मला समुद्राचे आता चाहूल लागले, कारण का आवाज तर खूप येतोय. पक्षी दिसले मला, थोडेफार पक्षी दिसले आणि वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत. कावळा चिमणी तर आहेतच, पण बाकी पण पक्षी दिसत आहेत. आणि अशा शांत ठिकाणी राहण्याचा एक फायदा असतो, तो म्हणजे आम्ही बरं झालं की तीन दिवस झाले इथं बुक केलं, नाहीतर माझा तर एका दिवसात इथून पाय निघाला नसता आणि फॅमिलीवाले लोक मला ओरडले असते नंतर. म्हणजे तुम्ही पण येणार असाल तर कमीत कमी दोन दिवसाचं इथे बुकिंग करून या, कारण की एकदा इथं रमलात की म्हणजे विषयच नाही, खूपच भारी विषय. आणि कोकण म्हणजे गावाकडचे जे रस्ते किंवा बाकी सगळं जे असतं ना, सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला प्रॉपर मिळतील. आंब्याची बागा मी एवढ्या कधीच दाट बघितलेल्या नव्हत्या. ज्यावेळेला मी वरून आलो गणेश गुहेला येताना खाली, तर आम्ही असं ओरडलो, अरे आपण तर जंगलातून चाललोय. आणि नंतर ज्यावेळेला लक्ष गेलं की अरे हे जंगल नाही आहे, हे तर आंब्याची बाग आहेत आणि एवढे दाट आंब्याची झाडं लागलेली आहेत. तर अशाच ठिकाणी आपण व्हिजिट केली पाहिजे, म्हणून हा एक उत्तम पर्याय तुम्हाला देतो. आणि ओशन पर्ल हे त्यांचं जे हॉटेल आहे ऑनेस्टचं, खूप छान आहे, तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा.
आता कानांवर पडणारा समुद्राच्या लाटांचा आवाज बोलवायला लागतो आणि रिसॉर्टच्या कंपाऊंड बाहेर असणारा समुद्रकिनारा डोळ्याचे पारणे फेडून टाकतो.
आणि आत्ता आहे ते म्हणजे हे कंपाऊंड, हे आहे रिसॉर्टचं कंपाऊंड आणि इथं हे असं जायला ठेवलंय. एवढं छान लाटांचा आवाज येतोय ना की असं वाटतंय कधी एकदा तिथे मी पोहोचतोय आणि बीच कसा असेल याची उत्सुकता मला सुद्धा लागली. चला आपण जाऊन बघूया की आता समुद्र कसा इथला. हे ट्रॅडिशनल थोडंसं भारी वाटतंय. खूप छान समुद्र आहे मागे आणि खूप मजा येणार आहे.
निर्मनुष्य असलेला समुद्रकिनारा, डोंगर आणि व्हाईट सँड, अजून काय हवंय? इथलं अजून एक आकर्षण म्हणजे स्वच्छ सुंदर पाणी असलेला हा जलतरण तलाव. लहान व मोठ्या अशा दोन्ही लोकांची सोय असलेला हा तलाव तुमची दुपार सुंदर तर बनवेलच आणि लहान मुलांना खुश करून टाकेल.
अथांग, काय करतोयस रे?
स्विमिंग असं पाय ऐक.
अरे वा, एन्जॉय करतोय? कोण कोणाबरोबर करतोय?
बाबा.
अरे.
आणि आता बघूयात खायला काय काय मिळणार इथे ते.
संध्याकाळची वेळ आहे आणि छान असं ॲम्बियन्स झालं आहे, लाईट लागलेत सगळीकडं आणि शांत असे म्युझिकमध्ये बसलोय. अं, सध्या आता जेवण चालू नाही झालेलं, सो आता कांदा भजी आणि बटाटे भजी असे मिक्स घेतले. बटाटा भजी आहेत छान. कोकणात आल्यानंतर मी पहिल्यांदाच बटाटा भजी खाता, मजा येणार आहे. आणि जेवण जेवण सुद्धा आपण टेस्ट करणार आहे. सध्या कांदा भजी आणि बटाटा भजी टेस्ट करतो. गरमागरम भजी खायला मजा येते. आणि आहे फ्रेंच फ्राय, हे तर आळूवडी सुद्धा मिळतात. आपण ट्राय करूया नंतर आळूवडी. आता भेटूया जेवणाला.
रात्री जेवायला सुरमई थाळी, दाल खिचडी व आळूची वडी अप्रतिम होती.
सुरमई थाळी तर फुल्ली लोडेड आणि टेम्पटिंग सुद्धा होती.
छान.
सुख.
सकाळी नाश्त्याला पोहे, कोकणातील स्पेशल घावन, जाम, ब्रेड, बेकरी प्रोडक्ट्स आणि ज्यूस यासोबतच चहा आणि कॉफी असा बुफे पाहायला मिळाला. आणि हो, उपवासासाठी साबुदाणा खिचडी सुद्धा होती.
सुंदर सकाळ झाली आणि नारळाच्या आणि सुपारीच्या बागेतून सूर्यकिरण खाली यायला लागले. सोनेरी सूर्यकिरण ज्यावेळेला अंगावर खेळतात थंडीच्या ह्याच्यात, ते खूप सुख देतात. आणि हे सगळं मागं बघा, म्हणजे एवढी शांतता येतं, एवढे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी मला पाहायला मिळाले. मी आता बीचवरती गेलो होतो आणि बीचवरती पण मला काही प्रकारचे पक्षी मिळाले, मी तुम्हाला दाखवतो. आणि इथं खूप शांतता आहे, म्हणजे जर तुम्हाला असं दगदगीच्या आयुष्यातून एकदम निवांतपणा पाहिजे असेल आणि फॅमिलीसोबत येणार असाल तर बेस्ट ठिकाण मी तुम्हाला सांगतो ते म्हणजे गणेश गुहेचं हे रिसॉर्ट. आणि काही नाही आहे इथं, म्हणजे निसर्ग आहे, पक्षी आहे, खायला खूप छान आहे, लोकं चांगली आहेत तिथली, बीच एक एकदम सुंदर आहे आणि पाणी पण शांत आहे, म्हणजे तुम्ही आरामात इथं पोहू पण शकता. स्विमिंग टँकपासून सगळ्या सोयी, म्हणजे हॉटेल तर छान होतंच, उत्तम होतंच, निसर्ग छान होता. काल आमची ॲनिव्हर्सरी होती, तीही छान झाली, ते त्याचंही सेलिब्रेशन आम्ही छान करता आलं आम्हाला. खूप छान ठिकाण आहे, तुम्ही आला तर नक्की व्हिजिट करा. काय आवडलं तुला इथलं?
अ, हे.
हे काय आहे?
घसरगुंडी.
घसरगुंडी आवडली. अजून काय झाडं कुठली आहेत रे?
नाव आणि सुपारी.
हम्म, छान आहे का? केळीची बाग आहे का इथे?
हा.
हम्म, छान म्हण.
चल.
सकाळी जेवायला व्हेज थाळी अतिशय चवदार होती आणि इथल्या दडप्या पोह्यांची चव मी आयुष्यात कधीच विसरणार नाही. फॅमिलीसोबत सुखाचे, शांतीचे, मौज मजेचे थोडे क्षण घालवण्यासाठी आपण फिरायला जातो आणि तो आनंद द्विगुणित करतात ही अशी रिसॉर्ट्स. थंडीचे दिवस होते आणि बोनफायरची मजा मोदक खातच घेतली. अप्रतिम. आणि वाढदिवस, ॲनिव्हर्सरी असे सेलिब्रेशन करायला अशा जागा निवडताना निसर्ग, सेफ्टी, स्वच्छता, सुंदरता मिळाली तर आनंद अगदीच द्विगुणित होणार, यात काही शंकाच नाही. आता जर तुम्हाला गणपतीपुळे नजीकच दहा मिनिटाच्या अंतरावर राहायचं असेल तर O'nest यांचंच नक्षत्र हा एक उत्तम पर्याय आहे. इथून गणपतीपुळे व आरेवारे बीच अगदीच जवळ असून याच टेकडीवरच्या एका वळणावरती हे रिसॉर्ट आहे.
बाहेर एक मोठं झाड व सफिशियंट पार्किंग आपल्याला दिसते. रात्रीच्या वेळी पुरेशी लाईट आणि थोडंसं आत चालून गेलं की दिसणारं रिसेप्शन आणि हे सुंदर कारंजे अगदी मन प्रसन्न करून टाकतात. टेकडीवर असल्यामुळे रूम थोड्याशा खालीवर अशा स्वरूपात आपल्याला दिसतील. इथला स्विमिंग पूल हा इन्फिनिटी पूल व्ह्यू देत असून समोरच समुद्राचा अप्रतिम नजारा दिसतो. रिसॉर्टच्या कोणत्याही भागातून आपल्याला समुद्रकिनाऱ्याच्या व्ह्यूचा आनंद आपल्याला घेता येतो.
आत्ता आपण पाहताय ही रूम टूर आणि आम्ही राहिलो होतो या रूममध्ये. आणि इथून एंट्रन्स आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर वॉशरूम्स आहेत. वॉशरूम मोठे आहेत खूप. आतमध्ये बघितलं तर गॅस गिझर आहे, दोन टॉवेल दिलेले आहेत त्यांनी आणि गरम पाण्याची चोवीस तास सोय आहे. वॉशरूम तरी क्लीन वाटतं आहे, नीटनेटकं वाटतं आहे. आतमध्ये ही रूम आहे. रूममध्ये एंट्री केली, हा बेड आहे, मागे छान पेंटिंग्स लावलेले आहेत, कपाट आहे आणि नीटनेटकं वाटतं आहे. इकडे खिडकी आहे, खिडकीतून बघूया आपण. खिडकीतून असा व्ह्यू आहे. टी व्ही दिलेला आहे, दोन पाण्याच्या बॉटल दिलेल्या आहेत, केटल दिली आहे, चहा कॉफीचं सोय आहे, एक सोफा दिलेला आहे आणि छान वाटते रूम. आणि आतमध्ये बघूया, बाहेर बघूया आपण बाल्कनीमधून व्ह्यू काय दिसणार आहे ते. वा, आपण बाल्कनीत जाऊन बघूया. आणि आता बाल्कनीचा हा व्ह्यू आपण बघतोय. वा, समोर दिसतोय तर छानसा समुद्र किनारा. आणि या समुद्र किनाऱ्यापासून हे बघा, इथं बाहेर टेबल दिलेलं आहे, समोर दिसतोय तो इन्फिनाईट पूल आणि समोर समुद्र. खूप छान असं रूम मिळाले. आम्ही वरचे आणि खालचे अशा दोन्ही रूम बुक केल्या होत्या. खाली आहे गार्डन व्ह्यू. आणि
आम्ही ऑर्डर केलेलं चीज बॉल्स आणि मिक्स व्हेज अगदी टेस्टी तर होतंच व क्वांटिटी पण सफिशियंट होती. सकाळी नाश्त्याला सॅलड, फ्रूट्स, इडली सांबर, बटाटा वडा, अंडी, स्वीट कॉर्न व बेकरी प्रोडक्ट्स याचसोबत ज्यूस आणि मिसळ असा बुफे इथे लावलेला होता.
या दोन्ही रिसॉर्टची location, room rate, mobile number व आसपास फिरायची ठिकाणे डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती नक्की पहा. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. मित्रांनो, निसर्ग सुंदर आहे व याची काळजी आपणच घ्यायची आहे. आजसाठी राम राम.